मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी VINODKUMAR MANE, MANE GURUJI या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, असं वाटतंय ना की खरं बोलावं की बरं बोलावं? बरं बोललं तर लोकांना चांगलं वाटतं आणि खरं बोललं तर लोकांना वाईट वाटतं. पण आज ठरवलंय, वाटू द्या वाईट, मी एक गोष्ट आज तुम्हाला बोलणार आहे. मित्रांनो, खरं तर आपण पाहिलं की आज युवा पिढी व्यसनाच्या आहारी मोठ्या प्रमाणामध्ये गेलेली आहे आणि इवन त्यामध्ये शालेय विद्यार्थी गुटखा आणि तंबाखूच्या आहारी गेलेले आहेत. अशा सर्वांना माझं एकच सांगणं आहे की नको जाऊ दोस्ता व्यसनाच्या गावा, नको जाऊ दोस्ता व्यसनाच्या गावा, आरोग्य जपून यशाचे शिखर गाठरे भावा. मित्रांनो, गुटखा, तंबाखू असे शब्द जेव्हा आपण ऐकतो ना, तर हे शब्द ऐकलं की तुमच्या मनामध्ये काय येतं? एक क्षणभर जरा विचार करा. मित्रांनो, काही जणांना असं वाटतं की हे फक्त व्यसन आहे, पण खरं तर हे आपल्या आयुष्याला लागलेली एक कीड आहे. लक्षात घ्या मित्रांनो, आजची युवा पिढी ही देशाचं भविष्य आणि तुम्ही सक्षम आहात, तुम्ही हुशार आहात, मग कशाला या नशेमध्ये स्वतःला गाडून घेताय? मित्रांनो, हेच व्यसन उद्या तुमच्या आयुष्याचे लाख मोलाचे क्षण जे आहेत ना, ते हिरावून घेणार आहे. विचार करा, तुमच्या आईवडिलांनी तुमच्यासाठी किती कष्ट सहन केलेत, किती कष्ट सोसत आहेत. त्यांचे स्वप्न आहे की तुम्ही एक मोठे अधिकारी व्हावे, मोठे उद्योगपती व्हावे, आयुष्यामध्ये खूप मोठं होऊन जीवनामध्ये यशस्वी व्हावे आणि त्यांना तुमच्याकडून अपेक्षा आहेत. व्यसनाधीन होऊन तुम्ही फक्त त्यांच्या स्वप्नाचं नुकसान करताय. विचार करा मित्रांनो, एक मिनिट थांबा आणि विचार करा, हे व्यसन तुम्हाला काय देणार आहे? काय देणार आहे माहिती आहे तुम्हाला? फक्त तात्पुरता आनंद. आणि त्या बदल्यामध्ये तुम्ही काय गमावणार आहात माहित आहे का तुम्हाला? तुमचं आरोग्य, तुमचं भविष्य, तुमचं कुटुंब आणि तुमचं आयुष्य. मित्रांनो, मग आजच ठरवा, मी या व्यसनातून बाहेर पडणार आहे आणि तुमचा हा एक छोटासा निर्णय तुमच्या आयुष्यामध्ये खूप मोठा बदल घडवू शकतो. मित्रांनो, तुमच्याकडे आजही वेळ आहे. चला तर मग एकत्र मिळून एक निरोगी आणि व्यसन मुक्त जीवन जगण्याचा संकल्प करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.